तर माझा दर्जी.
दर्जी तुझ्या.
<laughs> सो हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्व? तर आजचा जो व्लॉग आहे तो खूप स्पेशल व्लॉग आहे, because आजचा जो व्लॉग आहे तो आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीवर. तुम्ही सर्व हे विचार करत असाल का हा मराठीत का व्लॉग बनवतो आज, तर आपला पहिला मराठी व्लॉग आहे. अँड आजचा जो व्लॉग आहे तो महाराजांवरती आहे. तर आपण आजचा व्लॉग मराठीतच बनवणार आहे, पूर्ण व्लॉग मराठीत राहणार आहे. तर 19 फेब्रुवारी म्हणजे महाराजांची जयंती, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. अँड 18 तारखेला 12 वाजता आपण शिवजन्मोत्सव साजरी करतो. तर आता आम्ही सर्व मित्र छत्रपती शिवाजी महाराज चौकला जाणार आहे. अँड उद्या आहे 19 तारीख. तर उद्या आम्ही सर्व मित्र नाशिकच्या काही जागावर जाणार आहे जिथं जयंती सेलिब्रेट करत आहे. तर आपण तिकडे पण क्लिप घेऊ अँड आजचा व्लॉग बनवू. सो फर्स्ट टाईम मराठीत व्लॉग बनवतो आहे, तर प्लीज सपोर्ट करा अँड भेटूयात पुढे.
भिन्न अंधार. वर्षातल्या 12ही अमावास्यांनी महाराष्ट्राला एकाच वेळी गराडा घातला. वर्षामागून वर्ष अशी 250 वर्ष उलटली.
अशा भिन्न काळ्या रात्री पैठणचा रावळा अनाथांचा एक नाथ तळमळत होता, तडफडत होता आणि जनजगदंबेच्या दारी हाका आरोळ्या घालीत होता. म्हणत होता,
करवीर अंबे दार उघड, माहूर लक्ष्मी दार उघड, कंस रावण तूच मारलेस, हिरण्यकश्यपूची आतडी तूच काढलीस, सागर बांधून या श्री गडशी लंकेची होळी, नवखंड पृथ्वी तुझी चोळी, सप्त पाताळी पावले गेली. अशी तुझी कीर्ती, अशी तुझी मूर्ती, अशी तुझी भीती, अशी तुझी शक्ती. मग बया आत्ताच दार लावून का बसलीये? हे चंड मुंड भंडासुर खंडिनी जगदंबे, दंड दंड महिषासुर मर्दिनी दुर्गे, महाराष्ट्र धर्मरक्षिके तुळजा भवाने दार उघड, दार उघड बये, दार उघड.
सामर्थ्य दे, निर्दाळण्या या दैत्य झुंडी, अंबिके वरदान दे, अंबिके वरदान दे.
आणि मोगरा बहरला. शहाजी राजांनी ओळखलं, सया सजण्यांना उमगलं, राजियांच्या जिजाऊला डोहाळे लागले.
असे डोहाळे लागावे आदिशक्ती तुळजा भवानीलाच. किल्ले शिवनेरीवर शिवाईच्या सहवासात जिजाऊ अस्वस्थ होती. तिच्या अंतःकरणात महाभारताचे अध्याय फडफडत होते. सह्याद्रीच्या दऱ्याकपाऱ्यातले वारे तिच्या धुमसलेल्या काळजावर वेगळीच फुंकर घालीत होते. तेवढ्यात तेवढ्यात एक भयंकर बातमी शिवनेरीवर येऊन कोसळली.
राणी साहेब, राणी साहेब, खबर भयंकर आहे.
काय झालं पंत?
आपले वडील राजे लखुजी जाधवराव आणि आपले दोन सख्खे भाऊ देवगिरीच्या किल्ल्यावर दग्यानं ठार मारले गेले.
काय? कुणी?
निजामशहानं. प्रत्यक्ष निजामशहानच मारेकरी घालून भर दरबारात त्यांना ठार केलं.
आ?
निजामी फौजेचा आपल्या माहेरावर छापा पडला. सारं घर उद्ध्वस्त झालं.
आई, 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 आई.
तर आता आम्ही सर्व पोरं छत्रपती शिवाजी महाराज चौकाला चाललो आहे. तिथं शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर हेलिकॉप्टरने पुष्प फुल अर्पण करणार आहे आणि तिथून मग आपण दुसऱ्या जागेवर पण जाऊ.
सर्वांनी आता दोन्ही हात वरती करायचे आहे, पुढे हात वरती करायचे आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जिजाऊ! छत्रपती संभाजी महाराज की! अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय?
अरे दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार. अरे दुश्मन असू.
जर्जी दर्जी विर्जी काही
इथं माझी कोल्हापुरी तुटून गेली होती, ते आता फेविक्विकने मी जोडलेली कशी तशी कशी तशी.
कशी तशी.
तुम्ही आता गर्दी बघूच शकता.
थांब थांब.
बघ, तुम्ही बघू शकता किती लोक इथं जमले कुणाल भाईची चप्पल जोडायसाठी.
फायर बोल्ट.
तर आता सर्व पोरं रेडी होत आहे, भेटूयात आता डायरेक्ट छत्रपती शिवाजी महाराज चौकवर.
सागरं यान्ति गोदावरी नमोस्तुते, गोदावरी नमोस्तुते, गोदावरी नमोस्तुते.
तर मित्रांनो, फायनली घरी पोचलो आहे अँड खूप थकलेलो आहे. रात्रीचे वाजले 1. अँड कसा वाटला व्हिडिओ, कसा वाटला व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. अँड नवीन असणार तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जितकं होऊ शकेल तितकं शेअर करा. अँड आज आपण भरपूर वेगवेगळ्या जागेवर गेलो, वेगवेगळी जयंती बघितली. अँड भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि वन मोर थिंग की मराठी मी फर्स्ट टाईम ट्राय केलेली मराठी व्लॉगिंग, तर तुम्हाला हा व्हिडिओ मराठीत कसा वाटला तर ते पण नक्की कमेंट करून सांगा. आणि आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर बाय.